मालेगावसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात उष्णतेची लाट. मालेगावामध्ये 35 सेल्सिअस तापमानाची नोंद. दिवसा उकाडा तर रात्री थंडी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता रखडला. ई-केवायसी समाधानकारक नसल्यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 4800 शेतकरी वंचित. छत्रपती संभाजीनगरमध्ये शासकीय रुग्णालयात अन्ननलिका कॅन्सरची सर्जरी आता दुर्बिणीद्वारे. मागील 7 वर्षात 160 जणांवर शस्त्रक्रिया. मागच्या काही वर्षात अन्ननलिकेच्या कॅन्सरमध्ये मोठ्या संख्येनं वाढ. नाशिकमधील सिडकोच्या विविध भागात 5 दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा. पाण्याला दुर्गंधी आणि गढूळपणामुळे आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या 103 गावांना हर घर जल योजनेची प्रतीक्षा. फक्त 20 गावातच पाण्याची सुविधा. गोरगरीब शेतकऱ्यांसाठी शासनाकडून कोट्यवधी रुपये खर्च, पण काम अर्धवट झाल्याचा आरोप. अतिक्रमण हटवण्यासाठी नागपुरातील फुटाळा तलाव पाणलोट क्षेत्राचा मोजमाप होणार. अतिक्रमण हटवल्यानंतर तलावाचा ताबा सार्वजनिक बांधकाम विभागाला मिळणार, तर अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचा इशारा. नागपूर शहर पोलीस दलाकडून परिमंडळाची पुनर्रचना करण्यात येणार. शहरात नव्या पोलीस स्टेशनचं नव्यानं 6वं परिमंडळ स्थापन होणार. यामुळे शहर पोलीस दलाचा व्यापार नक्की वाढणार. नाशिकमधील कॉलेजच्या हॉस्टेलमधील जेवणात अळ्या. आडगाव शिवारातील एका शिक्षण संकुलातला गंभीर प्रकार. तक्रारी करूनही मुख्य चालकावर कारवाई न केल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप. जालना पालिकेची 4050 अनधिकृत नळधारकांना नोटीस. 7 दिवसांच्या आत दंड भरून नळ कनेक्शन अधिकृत करण्याच्या सूचना. छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉपी केल्याप्रकरणी 28 जणांवर गुन्हे दाखल. फुलंब्री तालुक्यातील वळण पिंपळगावच्या केंद्रावर सापडला कॉपीचा प्रकार. 12वीच्या गणित विषयाच्या उत्तरपत्रिका आणि पुस्तकं सापडल्यानंतर माजली खळबळ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.